मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण क्रमांक 2 उपयोगिता विश्लेषण या प्रकरणाच्या संदर्भातील पूर्ण प्रकरणाची रिव्हिजन आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुमचा एक 20 ते 25 मिनिटामध्ये संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास यामध्ये होऊ शकतो. तुमचा अभ्यास झालेलाच असेल, एक रिव्हिजन म्हणून आपण या प्रकरणाची माहिती घेऊया. संपूर्ण प्रकरण तुम्ही अभ्यासलेलंच असेल तर त्या प्रकरणात तुम्ही काय शिकलेला आहात, आतापर्यंत त्यामध्ये कोणकोणत्या घटकांचा अभ्यास केला आहे ते घटक पुन्हा एकदा सुरुवातीलाच या प्रकरणामध्ये कोणकोणत्या घटकांचा आपण अभ्यास केला ते एकदा पाहून घेऊयात. बस, सुरुवात आपली ह्या प्रकरणाची प्रस्तावनेने केलेली होती. त्यामध्ये जी माहिती आहे ती थोडीशी महत्त्वाची असते, कारण 1-2 मार्काचे जे प्रश्न आहेत ते त्या प्रस्तावनातून येऊ शकतात. त्यानंतर उपयोगितेची संकल्पना आपण अभ्यासलेली आहे, ज्यामध्ये ह्या संकल्पनेत उपयोगितेची व्याख्या आहे, वैशिष्ट्ये आहेत, उपयोगितेचे प्रकार आहेत, उपयोगितेची संकल्पना आहेत, ज्यामध्ये एकूण उपयोगिता, सीमांत उपयोगिता या दोन संकल्पना आपण या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. आणि एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेचा संबंध हा एकूण ह्या संकल्पनेमध्ये आपल्याला अभ्यासाला दिलेला होता. तर हे सगळे महत्त्वाचेच प्रश्न आहेत आणि सोपे प्रश्न आहेत. त्यानंतर घटती सीमांत उपयोगिता जी आहे त्या संकल्पनेला सुरुवात होते. त्यामध्ये सुरुवातीला सिद्धांत दिलेला आहे घटत्या सीमांत उपयोगितेचा. त्यानंतर त्या सिद्धांताचे गृहीतकं सांगितलेले आहेत. घटत्या सीमांत उपयोगितेचे सिद्धांताचे अपवाद देखील आपल्याला दिलेले आहेत. टीका ज्या केलेल्या आहेत त्या सिद्धांतावरती त्या टीका पण आहेत आणि त्यानंतर महत्त्व देखील दिलेलं आहे. आणि शेवटचा एक मुद्दा या प्रकरणामध्ये सीमांत उपयोगिता व किंमत यांच्यातील संबंध यावरती एक तक्ता आहे मोठा, त्या तक्त्यातली माहिती विचारात घेऊन आपल्याला संबंध स्पष्ट केलेला आहे. तर एकंदरीत मित्रांनो, अशा प्रकारचं हे प्रकरण आपल्याला अभ्यासाला होतं आणि सर्वांनीच हे प्रकरण अभ्यासलं असेल. अतिशय सोपं प्रकरण मी म्हणेल. 10 मार्काला बोर्ड परीक्षेत प्रश्न विचारले जातात आणि 10 पैकी 10 मार्क तुम्हाला ह्या प्रकरणात मिळवता येऊ शकतात. एवढं सोपं प्रकरण आहे. चला पाहूयात. सुरुवात उपयोगितेच्या संकल्पनेपासून आपल्याला केलेली होती. यामध्ये उपयोगिता म्हणजे मानवी गरज पूर्ण करण्याची वस्तू व सेवेच्या अंगी असणारी शक्ती किंवा सामर्थ्य म्हणजे उपयोगिता असतं. तर ह्या उपयोगितेची वैशिष्ट्ये आपल्याला दिलेली आहेत.
बरीच म्हणजे 10 ते 12 वैशिष्ट्ये आहेत. आपल्याला जेवढी लक्षात ठेवायला सोपी आहेत त्यांचे मी ट्रिक्स देखील सांगितलेले आहेत की त्या ट्रिक्सने हे सगळे लक्षात राहतात. पहिल्या 3 संकल्पना ज्या आहेत त्या सोप्या संकल्पना आहेत, सापेक्ष संकल्पनांवरती त्या डिपेंड आहेत, म्हणजे व्यक्तिसापेक्ष, स्थल सापेक्ष, कालसापेक्ष अशा प्रकारची संकल्पना आहे उपयोगितेची. त्यानंतर नैतिकदृष्ट्या तटस्थ उपयोगिता व उपयुक्तता यांमध्ये फरक आहे, उपयोगिता व आनंद यामध्ये फरक आहे, उपयोगिता व समाधान यामध्ये देखील फरक आहे. उपयोगिता ही केवळ तात्विक मापन करणारी संकल्पना आहे. त्यानंतर उपयोगिता बहुपर्यायी आहे. उपयोगिता गरजेच्या तीव्रतेवर अवलंबून असते. त्यानंतर उपयोगितेचं मापन करणं अवघड असतं, ती मानसशास्त्रीय संकल्पना आहे आणि ती मागणीचा आधार आहे. तर अशा प्रकारची 10 वैशिष्ट्ये आपल्याला पुस्तकामध्ये दिलेली आहेत. याचे क्रम ह्या ठिकाणी चेंज केले नाही, पुस्तकात जसे दिले तसे घेतलेत. पण मी जेव्हा ही संकल्पना शिकवली त्याचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पहा तुम्ही, त्याचे ग्रुप केलेले आहेत आणि ग्रुप करून 9 घटक तुमचे सहज लक्षात ठेवता येऊ शकतात, वैशिष्ट्ये लक्षात ठेवता येऊ शकतात, एवढी सोपी आहेत ते. आणि ते व्हिडिओ ऐकल्यानंतर पूर्ण वैशिष्ट्ये तुमची क्लिअर होऊन जातील. यानंतर नेक्स्ट पुढचा घटक पाहूयात. उपयोगितेची प्रकार दिलेले आहेत आपल्याला. तर एकूण 6 प्रकार आहेत. पहिला आहे रूप उपयोगिता, म्हणजे वस्तूचं रूप किंवा आकारात बदल केल्यामुळे जे रूपयोगिता निर्माण झाली तर त्याला रूप उपयोगिता म्हणतो आपण. दुसरा आहे स्थल उपयोगिता, वस्तूच्या उपभोगाचं ठिकाण बदललं की उपयोगिता निर्माण होत असेल त्याला स्थल उपयोगिता म्हणतो आपण. तिसरं आहे सेवा उपयोगिता. सेवा उपयोगिता मीन्स टू समाजातील विविध घटकांकडून ज्या सेवा पुरवल्या जातात त्यांच्यातून निर्माण होणारी ही उपयोगिता आहे. त्यानंतर आहे सेवा उपयोगिता, ज्ञान उपयोगिता. ज्ञान उपयोगिता नवीन वस्तूचे ज्ञान ग्रहण केल्याने निर्माण होणारी उपयोगिता. पाचवी स्वामित्व उपयोगिता, वस्तूचं मालकी हक्कात बदल झाल्यामुळे जेव्हा उपयोगिता निर्माण होते त्याला स्वामित्व उपयोगिता म्हणतो. आणि काल उपयोगिता सहावा प्रकार राहिले, उपभोगाच्या कालावधीत बदल केल्यामुळे निर्माण होणारी उपयोगिता. यानंतर उपयोगितेच्या संकल्पना आणि त्यामधला संबंध. उपयोगितेच्या 2 संकल्पना आपल्याला सांगितलेल्या आहेत. एक आहे एकूण उपयोगिता आणि दुसरी आहे सीमांत उपयोगिता. उपयोगिता जेव्हा आपण मोजतो त्याच्यानंतर ह्या संकल्पना दिसून येतात. ह्या निर्माण होत नाही, निर्माण होतात त्या प्रकारामधल्या उपयोगिता आहेत. इथं जे उपयोगिता आहे ती आपण फक्त मोजत असताना त्याच्यातून दोन प्रकारे आपण त्याचं मोजमाप करतो, त्यावरून एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेच्या संकल्पना आहेत. एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेच्या दोघांच्या व्याख्या दिलेल्या आहेत. एकूण उपयोगिता म्हणजे सर्व नगांच्या उपभोगापासून मिळणाऱ्या उपयोगितेची बेरीज म्हणजे एकूण असते. सीमांत म्हणजे प्रत्येक वस्तूच्या स्वतंत्र नगापासून मिळणारी उपयोगिता, म्हणजे फक्त एका वस्तूचीच उपयोगिता मोजली जाते तेव्हा ती सीमांत येते, आणि जेवढ्या वस्तू तुम्ही उपभोग घेतला असेल त्या सगळ्यांची मिळून असते ती एकूण असते. या दोघांचा संबंध तक्त्याद्वारे आपल्याला दिलेला आहे. तक्ता 3 कॉलमचा असतो, एकात वस्तूचे नग, दुसऱ्यात एकूण उपयोगिता आणि तिसऱ्यामध्ये सीमांत उपयोगिता कशी आहे ती मोजलेली असते. त्याच्या आधारे आकृती काढलेली जाते आणि आकृतीवरून एकूण उपयोगितेचा वक्र आणि सीमांत उपयोगितेचा वक्र दोघांचे वक्र काढले जातात. <clears throat> आता ह्या संदर्भात ह्या दोघांचा जो संबंध आहे तो कमीत कमी 4 मुद्द्यांद्वारे तुम्हाला स्पष्ट करायचा, कारण 4 मार्काला प्रश्न येऊ शकतो. तर अशा वेळेस तो 4 कमीत कमी मुद्दे तुमचे संबंधाचे सांगता आले पाहिजे. म्हणजे पहिल्या नगापासून मिळणारी एकूण आणि सीमांत सारखीच असते, एकूण उपयोगिता ही सुरुवातीला वाढत जाते, नंतर स्थिर होऊन घटते. सीमांत उपयोगिता मात्र घटत जाणारीच असते. एकूण उपयोगिता नेहमी धन असते, पण सीमांत उपयोगिता धन, ऋण, शून्य अशा प्रकारची असू शकते. ज्या ठिकाणी सीमांत उपयोगिता शून्य असते त्या ठिकाणी एकूण उपयोगिता सर्वात जास्त असते. सीमांत उपयोगिता ऋण होते तेव्हा एकूण उपयोगिता घटते. हे जे संबंध आहे त्याच्यावर 1 मार्काचा देखील प्रश्न बोर्ड परीक्षेने विचारलेले आहेत, त्यामुळे हे संबंध महत्त्वाचे आहेत. त्यानंतर महत्त्वाचा आपल्या दृष्टीने असलेला घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत, हा सिद्धांत महत्त्वाचा आहे. याच्यावर आत्तापर्यंत 8 मार्काचा देखील प्रश्न विचारलेला आहे. मग याच्यात सुरुवातीला प्रस्तावना, त्यानंतर नियम. प्रस्तावना महत्त्वाची आहे. सिद्धांत म्हटलं की त्या एका क्रमाने तो सिद्धांत सांगावा लागतो. सुरुवातीला प्रस्तावना लिहायची असते, त्यानंतर सिद्धांत लिहायचा असतो, त्यानंतर तक्त्याद्वारे त्या सिद्धांताचं स्पष्टीकरण करावं लागतं. तक्ता पण आपल्याला दिलेला आहे आणि आकृतीद्वारे स्पष्टीकरण करावं लागतं. तर हा जो तक्ता असतो त्याच तक्त्याची आकृती काढावी लागते. तर अशा प्रकारे हा सिद्धांत तुमच्या इथं पूर्ण होतो. सिद्धांतात काय सांगितलं होतं? इतर परिस्थितीत स्थिर असताना मनुष्याजवळ असणाऱ्या एखाद्या वस्तूचा साठा वाढत गेला तर त्यापासून मिळणारं अतिरिक्त समाधान जे आहे ते क्रमशः घटत जातं. या सिद्धांताला इतर काही मुद्दे आहेत, म्हणजे जशी या सिद्धांताची गृहीतकं, हा सिद्धांत केव्हा अस्तित्वात येईल, जेव्हा आपण उपभोक्ता विवेकशील आहे असं गृहीत धरू, त्याचबरोबर उपयोगिता संकेत मोजता येते असं गृहीत धरावं लागतं.
त्यानंतर वस्तू एकजिनसी आहेत असं गृहीत धरलं तरच हा सिद्धांत आपल्याला अनुभवायला येतो. उपभोग सातत्य आहे, म्हणजे फार अंतर नाही आहे उपभोगामध्ये. योग्य आकारमान असलं पाहिजे, वस्तूचे नग एकसारखेच असले पाहिजे, रंगरूप, आकार, चव, दर्जा, पॅकिंग सारखीच असली पाहिजे. उपभोक्त्याची मानसिक स्थिती स्थिर असली पाहिजे उपभोगाच्या कालावधीमध्ये. त्यानंतर वस्तू ही विभाज्य असली पाहिजे. आणि शेवटचं आहे, एकच गरजेसाठी तिचा उपभोग घेतला पाहिजे किंवा उपयोग केला पाहिजे, तरच तुम्हाला हा सिद्धांत अनुभवास येत असतो. यानंतर आहे घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताचे अपवाद. हा सिद्धांत कोणत्या घटकांच्या बाबतीत पाहायला मिळत नाही किंवा लागू होत नाही, तर व्यक्तींच्या छंदाच्या बाबतीत. वेगवेगळ्या प्रकारचे छंद आहेत. तिकीटं गोळा करणे, नाणे गोळा करणे, जुनी चित्रे असतील, पेंटिंग असेल ते गोळा करणे, असे वेगवेगळे छंद आहेत. त्या छंदांच्या बाबतीत हा सिद्धांत लागू होत नाही. त्यानंतर कंजूस व्यक्ती आहे त्यांच्या बाबतीत हा सिद्धांत लागू होत नाही आहे, कारण तो व्यसन करणारे व्यक्ती आहे, म्हणजे दारू किंवा कुठल्याही प्रकारचे व्यसन घ्या, त्या व्यसनाच्या बाबतीमध्ये हा सिद्धांत लागू होत नाही, कारण त्याचा साठा वाढत गेला तर त्याला आनंद जास्त होत जातो. सत्ता आहे, सत्ता किती मिळाली तरी आपल्याला समाधान नसतं, त्यामुळं ह्या बाबतीत देखील हा सिद्धांत लागू होत नाही. आणि पाचवा सांगितलं आहे, पैसा कितीही मिळाला तुम्हाला, त्याचा साठा तुमच्या किती वाढत गेला तरी तुम्हाला त्याच्यापासून मिळणारं अतिरिक्त समाधान कमी होत नाही, उलट वाढत जातं. असं ह्या पाच वस्तूंच्या बाबतीमध्ये, पाच घटकांच्या बाबतीमध्ये दिसून येतं, म्हणून हे पाच घटक या नियमाला अपवाद सांगितलेले आहेत. पण नंतर टीकाकारांनी ज्या टीका केलेल्या होत्या त्याच्यावरून असं सांगता येतं की हे पाच अपवाद देखील खऱ्या अर्थानं अपवाद नाहीत, इथं कुठंतरी गृहीतकांचं उल्लंघन होत असतं. त्यामुळे ह्या घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताला खऱ्या अर्थानं अपवाद नाही आहेत, हां, खऱ्या अर्थानं. आणि तेच सहमतमध्ये प्रश्न विचारला जातो, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताला खऱ्या अर्थानं अपवाद नाहीत, त्यावेळेस ते विधान बरोबर असतं. मग तिथं लिहायचं हे अपवाद दिलेले आहेत, परंतु ते गृहीतकांचं उल्लंघन कसं करतात, त्यामुळे हे अपवाद नाही आहेत. यानंतर घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतावर केलेली टीका आहे. काय टीका केली जाते? पहिला, अवास्तव गृहीतकं ह्या ठिकाणी तुम्ही विचारात घेतलेले आहेत. त्यानंतर संख्यात्मक मोजमाप करता येतो उपयोगितेचा असं म्हणताय तुम्ही, पण संख्येत उपयोगिता मोजता येत नाही, ते मानसशास्त्रीय संकल्पना आहे. अविभाज्य वस्तू, ज्या विभाज्य आहे त्यांच्या बाबतीत ठीक आहे, पण अविभाज्य वस्तूंच्या बाबतीत हा सिद्धांत कसा लागू होणार? पैशाची सीमांत उपयोगिता स्थिर गृहीत धरलेली आहे, पण ती नसते, त्यामुळे ही टीका त्याच्यावर केली जाते. त्यानंतर एकच गरज वस्तूपासून पूर्ण केली जाते असं गृहीत धरले, परंतु वस्तू आपण एकदा खरेदी केल्यावर एकाच कामासाठी तिचा वापर करत नाही, अनेक कामांसाठी तिचा वापर होत असतो.
त्यानंतर आहे घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांताचं महत्त्व. कशासाठी हा सिद्धांत महत्त्वाचा आहे? उपभोक्त्यांसाठी महत्त्वाचा आहे, सरकारसाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतर मूल्य विरोधाभास समजण्यासाठी हा सिद्धांत महत्त्वाचा आहे. महत्त्व जे आहे ना ते नेहमी दोन प्रश्नांनी त्याचं उत्तर मिळतं आपल्याला. कोणासाठी? उपभोक्त्यांसाठी, सरकारसाठी. आणि कशासाठी? कोणासाठी आणि कशासाठी असा प्रश्न विचारला की तुम्हाला त्याची उत्तरं जी मिळतात ते तुमच्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असतं. कशासाठी? मूल्य विरोधाभास समजण्यासाठी. अजून कशासाठी? मागणीचा सिद्धांताचा आधार आहे तो, त्यामुळे तो महत्त्वाचा आहे. आणि शेवटचा मित्रांनो प्रश्न हा तक्ता आहे. हा तक्ता समजून घेतला तर सोपा आहे, पण तक्ता लिहायला काढायला खूप विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतो. मग कधी याच्यावरती जर प्रश्न आला तर तो स्किप केला तरी चालेल, त्याच्याऐवजी दुसरा प्रश्न घेतला तरी चालेल. काय दिलं याच्यात? सीमांत उपयोगिता आणि किंमत यांच्यातला संबंध कसा आहे तो ह्या तक्त्यामध्ये दिलेला आहे. तुम्हाला वाटत असेल, समजत असेल तरच ह्या प्रश्नाच्या याच्यात पडा, अन्यथा वेळ खूप घेईल, कारण टेबल एवढा सगळं काढायला तुम्हाला खूप वेळ लागणार आहे. मग इथं बरोबर येईल की नाही याची खात्री नाही, आणि दुसरं हे सगळं काढायला खूप वेळ जाईल. त्यामुळं ज्याला परफेक्ट प्रश्न समजलेला आहे, आत्तापर्यंत अभ्यास झाला आहे, त्यांनीच ह्या संदर्भातला प्रश्न सोडवायला घ्या, अन्यथा बाकीचे प्रश्न सोपे असतील त्या प्रश्नांची उत्तरं लिहा. ऑलरेडी आपण हा प्रश्न सगळा डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही पाहिला उपयोगितेच्या प्रकरणातला जाऊन तर तिथं संपूर्ण डिटेलमध्ये जी संकल्पना तुम्हाला समजणार नाही ती सगळी आपण ऑलरेडी एक्सप्लेन केलेली आहे. त्या व्हिडिओंचा प्रकरणांवाईज आपण प्लेलिस्ट बनवलेलं आहे, तिथं गेल्यानंतर तुम्हाला ते पाहायला मिळते. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. उपयोगितेच्या प्रकरणामध्ये एवढे सगळे मुद्दे आहेत आणि मला वाटतं की तुमचे हे सगळे प्रकरणातले मुद्दे क्लिअर झालेले असावेत आणि बोर्ड परीक्षेला त्याच्यावर जर प्रश्न विचारले तर सहज तुम्ही उत्तरं देऊ शकाल. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रकरणांच्या संदर्भातील समरीसोबत. तोपर्यंत नमस्कार.